Hey guys, welcome to our YouTube channel. तर आज मी माझ्या बहिणीकडे आलेलो आहे. आज माझ्या बहिणीच्या घरी गणपती आहे आणि माघी गणपती आहे. ती पहिले आमच्या डोंबिवली वेस्टला राहायची, तर आता ती चेंबूरला शिफ्ट झाल्यामुळे आम्ही इथे आलो आज सगळे. आज आम्ही सगळे फॅमिली मीटअप झालो. आम्ही खूप दिवसानंतर आज भेटलोय, आम्हाला वाटतं ना, आज खूप दिवसानंतर आम्ही सगळेजण भेटलोय.
आता तिच्याकडे आज माघी गणपती 1.5 दिवसाचा आहे आणि तिच्याकडे मंगळागौर आहे. त्यानिमित्ताने आज आम्ही तो खेळ बघण्यासाठी पण आलो आणि आनंद एक वेगळाच आमच्याकडे निर्माण झालेला आहे. बघूया कसं आता पुढे होतं ते, त्याचा आस्वाद घेऊ आता.
आणि आम्हाला
आणि त्यानिमित्ताने आता आम्ही नाही, मंगळागौरचं ते दुसरं वर्ष आहे आणि आता ते बघू आता कशी सुरुवात होते. गेल्या वर्षी पण छान झालं, याही वर्षी अपेक्षा आहे की चांगलंच होईल.
तुम्ही कधी खेळलात का मंगळागौर?
नाही नाही.
फर्स्ट टाइम खेळताय?
मी गेल्या वेळेला
फुगडी घातलेली ना.
हिला तर माहितीच नसेल काय, तुला माहिती आहे?
नाही बघितले.
नाही, हिला माहिती नसेल. तर ही आज आमच्या फॅमिलीमध्ये फर्स्ट टाइम आली आहे. तर आज फुल एन्जॉय आहे, तर तुम्ही पण आमच्यासोबत मजा करा.
शेवटपर्यंत राहा आणि बघा आमच्या घरात.
तुम्हाला पण खूप मजा येईल. तुम्ही फक्त शेवटपर्यंत बघत राहा. मी तुम्हाला सगळे मुमेंटचे सगळे हसी मजाक सगळं दाखवेन मी. हे खूप माझी कॉमेडी फॅमिली आहे, तर तुम्हाला पण मजा येईल. चला आपण भेटूया डायरेक्ट.
नमस्कार, मी मुला रुपेश कदम यांची आई बोलते. खूप छान माझ्या मुलगा ना 3 वर्ष सतत गणपती आणते, माघी गणपती. त्याच्यामुळे खूप मोठा उत्सव होतो, खूप पाहुणे वगैरे येतात, आम्हाला आनंद वाटतो या मोठ्या उत्सवात. आणि आज माझ्या सुनेबरोबर मंगळागौरी खेळायचे आहे. तर खूपच मी आनंदी आहे.
तर तुम्हाला उत्साह आहे आतून?
हो, खूप मी आनंदी आहे, कारण माझं वय 63 आहे, तरी मला मंगळागौरी खूप खेळायला आवडतं.
किती वर्षापासून तुम्ही हे मंगळागौर करता?
मी आता म्हणजे वयाच्या 10-15 वर्ष.
वयाच्या 10 वर्षापासून.
कमरेला पट्टा लागला आहे, मला डॉक्टरनी मनाई केली आहे, तरी मला खूप आनंद आहे.
तरी पण खेळणार.
मला खूप आनंद आहे. मला एनर्जी आहे.
तुमचं वय किती आहे?
63.
63 असून सुद्धा ते एकदम व्यवस्थित नाचणार आहे. तुम्ही फक्त बघा, एन्जॉय करा.
फुल एन्जॉय.
अहो, मला महिन्याला 25,000चं एक इंजेक्शन आहे कमरेमध्ये. खूप मला मणका सरकलेला आहे, तरी मला ह्याच्यामध्ये एनर्जी आहे.
हा, एनर्जी आहे.
ही माझी मोठी काकी आहे.
तसं नाही, त्या नटलेल्या आणि तुम्ही टिकली
आम्ही टिळकनगर येथे गौराई मंगळागौर मंडळ डोंबिवलीहून आलो आहे माघी गणेशोत्सवासाठी मंगळागौरचे खेळ खेळायला स्वाती कदम यांच्याकडे.
तर तुम्हाला किती वर्ष झाली खेळून?
12 वर्ष झाले, 12वं वर्ष सुरू आहे. आणि झी 24 तास या मंगळागौर स्पर्धेमध्ये मुंबई डिव्हिजनमध्ये आम्ही फर्स्ट आलो होतो 2017मध्ये.
झी 24 तास.
झी 24 तास.
ते आलेले.
अशी स्पर्धा असते, प्रत्येक झोनमधून येतात महाराष्ट्रातून. त्यात आम्ही मुंबई झोनमधनं पहिले.
खेळायला कोणी शिकवलं तुम्हाला हे सगळं खेळ?
आम्ही
आम्ही थोडेफार, आम्हाला लहानपणापासून काही खेळ खेळ माहिती होते, त्याच्यातच आम्ही डेव्हलप करत गेलो.
तुम्हाला आवड आहे त्याच्यामध्ये?
तुमचा एवढ्या जणींचा ग्रुप आहे?
14 जणींचा आमचा ॲक्च्युली ग्रुप आहे. आता बऱ्याच कोणाकोणाकडे गणपती वगैरे आहे, त्यामुळे ते
अर्धे अर्धे गेलेत का? अर्धे इकडे, अर्धे
थोडे कोकणात जातात.
गेल्या वर्षी तुम्हीच होतात?
हो, गेल्या वर्षी.
तुम्ही क्लासेस पण घेतात का?
अजून नाही, पण आम्ही आमचंच जे ॲड होतील त्याच्यात घेतो असं.
अजून काही
प्रत्येक वेळेला आम्ही व्हेरिएशन दाखवतो एक वर्षी.
अजून काही क्वेश्चन आहे?
दुसरा वर्ष आहे मंगळागौरचा कार्यक्रमाचा. तर त्यांचा जो पण उत्साह असतो या दिवशी, म्हणजे जे काही ते प्रोग्राम करतात ते खूप चांगल्या पद्धतीने करतात आणि पूर्ण टाईम स्टार्टिंगपासून त्यांचा एंड होईपर्यंत पूर्ण त्याच्यामध्ये आपण पूर्ण हे, हा पूर्ण आपण सुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असल्यासारखं वाटतं.
आता चालू नको करू, माझी मेमरी.
बाई मंगळा गौर बायानो शेजारीनो या गया बायानो या ग बायानो.
काकी, काकी, तुमचा हात मध्ये येतो.
पान सलाम खेळायला प्रारंभ करा.
ते
कुंकू का गलाल अटुश पानबाई अटुश पैठण नेसून अटुश अटुश पानबाई उणे दिसाचे पाहुणे जिम्मा तो रसगळतो कोकणचा राजा जिम खेळतो जिम खेळतो. जिम्म्यांची लांब दोरी पकवा घाल ग सये पकव्याला दोर नाही पकवा घाल ग सये उखाणा येत नाही मका कुट ग सये मक्याला पीक भारी मका कुट ग सये मक्याला पीक भारी. पागोटा घालीन म्हणते शिंगोटा मथुरेच्या बागेत जाईन म्हणते लाल साडी नेसीन म्हणते अगोटा पागोटा घालीन म्हणते शिंगोटा मथुरेच्या बागेत जाईन म्हणते हिरवी साडी नेसीन म्हणते अगोटा पागोटा घालीन म्हणते शिंगोटा मथुरेच्या बागेत जाईन.
तांदूळ सडू, एवढे तांदूळ कशाला कशाला, भाऊ यायचाय जेवायला जेवायला, कुणाला नाही कळवायची, भाऊ माझा मानाचा, विडा देते पानाचा. सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ. पगड गेले होते शेता विसरले कोयता, पगड फू बाई पगड फू, गेले होते रानी विसरले पाणी, लागली जोडी. माझं माहेर पंढरपुरी ग पंढरपुरी, पंढरपुरीच्या काय बाई सांगू ग काय बाई सांगू, पंढरपुरीच्या फाटल्या दसऱ्याला बोली केली. खेळायला खेळू बाई खेळू, बस फुगडी खेळू, हत्तीच्या पाठीवर करी काठी चार, बस फुगडी घाल माझी पैठणी घाल, आळवाची भाजी आंबी आंबी, बाईचा कोंबडा आला माझ्या दारी, भाजीन त्याला पाणी घालीन त्याला. पडवळ पडवळीच्या वेलीवर पाय कसा देऊ पाय कसा देऊ, कारली गुम पडवळ गुम, कारलीच्या वेलीवर पाय कसा देऊ पाय कसा देऊ. सागर मासा सुसू आल्या ग बाई गुंजरणी, कापूस घ्या हो पिंजरणी, कापूस आमचा सरकीचा, बाजार भरलाय मोत्यांचा, तुळशीचं पान बाई की पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटलं ग पाणी लाटलं ग पाणी लाटलं.
आता आम्ही घरी आलेलो आहे.
तर आता
घरी आता म्हणजे खूप थकलो आहे आता.
तर उद्या आम्ही परत जाणार आहे विसर्जनासाठी.
आता हां, उद्याची खूप मस्त धमाल येणार आहे, तुम्हाला पण एन्जॉय होईल.
अजून इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार ती उद्याची, आजच्यापेक्षा अजून इंटरेस्टिंग असणार.
खूप मस्त असं. आणि आज तुम्ही हिचा डान्स तुम्हाला कसा वाटला?
आज मी मंगळागौरचा डान्स असतो तो मी केलाय. मी करणार नव्हते पण याने मला जबरदस्ती ढकललं की कर कर कर.
हां, हिला डान्समध्ये शौक आहे म्हणून बोललो तुझा डान्स कर बोललो.
शौक नाही, आवड आहे मला अजून.
हा, तिला आवड आहे.
आवडतं मला डान्स करायला थोडं थोडं. तर याने मला जबरदस्ती बोला जा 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 म्हणून मी बोली चला करू आपण.
माझी आत्या होती ना, तर आत्या गेली म्हणून मी हिला पण पाठवलं. मला माहिती आहे हिला डान्स आवडतो खूप करायला, म्हणून मी हिला पुढे पुढे ढकललं, बोललो जा कर.
ढकललं. तर नक्की बघा मी कसा डान्स केलाय.
केलेलं आहे त्यांनी, बघितलेलं ऑलरेडी. तर तुम्ही फक्त कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला तुम्हाला डान्स.
हा म्हणजे बघा, म्हणजे आता हा
आणि सगळ्यांनी जे काही केलं तो खूप चांगलं केलं, खूप मजा आली आम्हाला पण.
हा भेटू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये.
उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला अजून मस्त मजा येणार आहे. फक्त उद्याच्या ब्लॉगची तुम्ही वाट बघा. चला.
आणि नक्की आमच्या चॅनलला लाईक
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, बाय.
बाय.